राहाता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहाता. मोबाईल नंबर 9762752222, 9142240240. राहाता नगर परिषदेच्या निवडणुकीला उत्साहात सुरुवात झाली. 10 नोव्हेंबर पासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा चौथा दिवस आहे. आज प्रभाग क्रमांक 4 ब सर्वसाधारण पुरुष म्हणून सागर कदम यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. गेल्या अनेक वर्षापासून राहाता शहरात सागर कदम हे सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. प्रभाग क्रमांक 4 मध्ये त्यांचं मोठं सामाजिक कार्य आहे. सर्वसामान्य जनतेच्या सेवेत व हाकेला धावणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्या कामामुळे सर्वसामान्यांच्या आग्रहाखातर उमेदवारी अर्ज भरत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
निश्चितच सागर कदम हे राहाता शहरातील एक सामाजिक चळवळीतील नेतृत्व आहे. समाजासाठी आणि उपेक्षित घटकासाठी त्यांनी वेळोवेळी या ठिकाणी न्याय दिलेला आहे. त्यांनी अनेक वेळा आपल्या प्रभाग क्रमांक 4 मधील भाविक महिला भगिनी मतदार यांना त्यांच्या कामासाठी त्यांनी वेळोवेळी वेळ दिलेला असून त्यांना खऱ्या अर्थानं या ठिकाणी युवा नेतृत्व म्हणून आपण सर्वांनी स्वीकारलं पाहिजे अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
प्रभाग क्रमांक 4 मधून आमचे मित्र सागर साहेबराव कदम हे फॉर्म भरण्यासाठी आले आता आणि ते सर्व जनतेचं आणि आमच्या वार्ड क्रमांक 4चं सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी असतील, काही आजारपण असेल किंवा कोणाचं पैशाचा प्रॉब्लेम असेल, ते सगळे सॉल्व्ह करतात आणि ते सामाजिक कार्यकर्त्याच्या हिशोबाने काम करतात. पण आज ते निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. तर सर्व सर्व लोकांनी त्याला थोडी मदत करून, मतदान करून भरघोस मतं निवडून द्यावा, हीच आमची इच्छा आहे.
आज राहाता नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक 2025-26 या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 4 मधून सर्वसाधारण सागर साहेबराव कदम हे सर्वांचे आवडीचे उमेदवार म्हणून आज त्यांनी अर्ज दाखल केला आहे. ज्याप्रमाणे सागर यांची जनतेमध्ये जी लोकप्रसिद्धी आहे त्या पद्धतीने सागर भाऊंनी आज राजकारणात त्यांचा एक पहिला पाऊल ठेवलेला आहे. आणि ज्याप्रमाणे सागर भाऊ 4 मध्ये उमेदवारी करायची ज्याप्रमाणे इच्छुक झालते, या इच्छुकतेला त्यांना पुढं सावरण्याचं काम पूर्णपणे सर्वसामान्य जनतेने निवडणूक हाताशी घेऊन त्यांना आज पुढं करून निवडणूक लढवण्यासाठी बळ दिलेलं आहे. आज आम्ही सर्व तरुण वर्ग यांच्यासोबत पूर्ण ताकदीनिशी पूर्ण प्रभागात सर्व घर टू घर प्रत्येक नागरिकाशी संपर्क या अगोदर झाला आहे. प्रचाराची रणधुमाळी चालू झाल्यानंतर देखील आम्ही लोकांच्या पर्यंत आशीर्वाद घेण्यासाठी जाणार आहे. सर्वांना प्रभाग क्रमांक 4च्या सुज्ञ मतदारांना विनंती आहे, सागरला सर्वांनी मताच्या रूपात भरघोस शुभेच्छा द्यावा, आशीर्वाद द्यावा. त्यांना निवडणूक निवडून राहता नगरपालिकेसाठी आपला आवाज उठवण्यासाठी त्यांना निवडून द्यावे.
नमस्कार, मी सागर साहेबराव कदम, वार्ड क्रमांक 4 मधून अपक्ष उमेदवारी भरलेली आहे. तरीही सर्व सामान्य लोकांनी मला भरघोस मतांनी विजयी करावा, नम्र विनंती करतो.
राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.